नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर सेलू विधानसभा 2024. जिंतूर शहरात व जिंतूर तालुक्यातील मतदान केंद्राची निवडणूकमध्ये निवडणूक आयोगाचे दुर्लक्ष बरेच ठिकाणी दिसून आले. जिंतूर शहरातील जिल्हा परिषद शाळेत मतदान केंद्रामध्ये विविध पोलिंग एजंटजवळ मोबाईल दिसून आले. ते छायाचित्र आमच्या चॅनलने टिपले. तसेच इटोली गावात मतदान केंद्रात पोलिंग एजंटजवळ मोबाईल दिसून आले. यावरून दिसत आहे की निवडणूक आयोगाचे दुर्लक्ष दिसते. आमच्या चॅनलने घेतलेले चित्रीकरण जिंतूर, पांगरी, मातला, पुंगळा, भोगाव, डोंगरतळा, इटोली, खर्दडी इत्यादी गावांत शांतीपूर्वक मतदान झाल्याचे दिसून आले. पाहूया आपण ही रिपोर्ट. नाही नाही, इथं मोबाईल नाही, मोबाईल घे इथं.
जमत नाही मध्ये.
सर, मोबाईल काढा तुम्ही, ते पण मोबाईल काढा. नाही, हो हो, कोणाजवळ बी देऊन टाका तुम्ही.
सगळ्याच्या खिशात. लागतेच का? नाही, पोलिंग एजंट.
मोबाईल पुलिंग जवळ कधी ठेवू नये.
नाही, मध्ये पोलिंग एजंट.
पांगरी, जिंतूर तालुक्यातील पांगरी या ठिकाणी पुलिंग बूथ एजंटजवळ या ठिकाणी सुद्धा मोबाईल सापडण्यात आले आहे.
आता तुमच्या हातात आहे.
गावाचं नाव आणि सांगा.
गावाचं नाव आणि
गावाचं नाव डोंगरतळा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. येथे आमच्या गावामध्ये 5 वाजेपर्यंत आणि 6 वाजेपर्यंत, याच्यानंतर पण सगळा कार्यक्रम आमचा सुरळीत होणार आहे. याच्यामध्ये वाद विवाद कोणीही करणार नाही.
आपापल्या ह्याच्याप्रमाणे.
कुठल्याही पक्षाचा इथं काही असं काही म्हणण्याचा काही उद्देशच नाही. सगळे खेळीमेळी मतदान होणार आहे.
हां.
सरपंच जगदीश शेषराव घुगे, इटोली. इटोली येथील लोकशाही पद्धतीने विधानसभा, जिंतूर विधानसभेचे मतदान शांततेत व संयमात व उत्साहात पार पडले. जनतेचा उत्साह पाहण्यास भेटला व इटोलीमध्ये 31
मला काय घेता यायच्यात?
नाही नाही, इथं मोबाईल नाही, मोबाईल घ्यायला इथं.